नमस्कार मित्रांनो, मनमंदिर नागरी सरकारी पतसंस्था मर्यादित विटा अंतर्गत शाखाधिकारी, लिपिक, शिपाई पदाच्या एकूण 25 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकरिता अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 मार्च 2024 आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्ज करण्याआधी खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन संपूर्ण माहिती बघावी आणि अर्ज करावा. तर पदाचे नाव शाखाधिकारी आहे, लिपिक आहे आणि शिपाई आहे. एकूण रिक्त जागा 25 आहेत. तर शाखाधिकारीसाठी 5 रिक्त जागा आहेत, लिपिकसाठी 15 रिक्त जागा आहेत आणि शिपाईसाठी 5 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे ती समोर बघू. पदाचे नाव शाखाधिकारीसाठी शैक्षणिक पात्रता ही BCom आहे आणि MCom आहे आणि लिपिकसाठी BCom शैक्षणिक पात्रता आहे आणि शिपाईसाठी 10वी उत्तीर्ण गरजेचे आहे. तर नोकरीचे ठिकाण विटा, जिल्हा सांगली, महाराष्ट्र आहे. वयोमर्यादा तुम्हाला 18 ते 30 वर्षापर्यंत आहे. परीक्षेसाठी फी कोणतीही घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला नियमाप्रमाणे भेटेल. अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख मनमंदिर नागरी सरकारी पतसंस्था मर्यादित कराड रोड, विटा, जिल्हा सांगली येथे आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 मार्च 2024 आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता मनमंदिर नागरी सरकारी पतसंस्था मर्यादित कराड रोड, विटा, जिल्हा सांगली आहे. त्याचा ईमेल पत्ता manmandir.vita@gmail.com आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.